नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आमसुलाची कढी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे मी हे आमसूल अर्धा तास भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि तीन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेणार आहोत. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण आमसुलाची कढी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी त्या एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घेणार आहोत. त्यातच मी आता कढीपत्ता टाकून घेणार आहे. आता आपण त्यामध्ये हे हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालून घेणार आहोत. याला आपण आता छान परतवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हे छान परतवून झालेलं आहे. आपण आता यामध्ये हळद घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये आमसूल घालून घेणार आहोत. आमसुलाला आपण अर्धा तास भिजवून घेतलेलं होतं. आता आपण याचा अर्क काढून घेणार आहोत. हे अर्क काढलेलं पाणी आणि आमसूल हे दोन्ही आपण कढीमध्ये टाकणार आहोत. आता आपण यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत आता आपण बेसन पिठाचं मिश्रण तयार करूया. त्यामध्ये अजिबातही गुठळ्या नाही राहिला पाहिजे, म्हणून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये हळूहळू टाकून घेणार आहोत. हे पीठ टाकल्यानंतर तुम्ही कढीची कन्सिस्टन्सी तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकतात. तुम्ही कमी पीठ टाकलं तर कढी पातळ होईल आणि जास्त टाकलं तर कढी घट्ट होते. आता आपण कढीला पाच ते सात मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत. मी इथे गावरान तूप घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटं झालेले आहे. कढीला छान उकळी आलेली आहे. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत, कढीला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण थोडासा गूळ घालून घेणार आहोत. त्यानंतर लगेच आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही आमसुलाची कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.